म्हणून अजित दादा पाटलांचं मी अभिनंदन करतो की त्यानं त्यात सोनं केलं. अजितदादाचं उदाहरण का देतोय मी? मी मंत्री होतो नव्हतो तेव्हा तो माझा कार्यकर्ता होता, पण मंत्री झाल्यावर त्याला आमच्या पक्षातल्या नेत्यानं काढूनच टाकला, पदावरूनच काढून टाकला. मला काय माहित नव्हते काय भानगड झाली. मग मी म्हणलं ह्याला काढलाय ना, ह्यो कसा काम करतोय बघूया आपण. काढल्यावर ते सोडून तर गेला पाहिजे ना आपल्याला, बीजेपीत किंवा शिवसेनेत गेलं नाही कुठं. तो ज्यानं काढून टाकला त्यानंच पक्ष दुसरा काढला, तोच दुसऱ्या पक्षात गेला, तरी हे हित आहेच. मी म्हणलं अरे याचा किती अपमान केला तरी काही सोडून जायला लागा, म्हणजे ही चिकाट आहे. त्यानं त्याच्या हिमतीवर काम करण्याचा प्रयत्न केला, जिल्हा अध्यक्ष पडत्या काळात झाला, त्याची जी काही ताकद होती त्यानं त्यानं उभा केली, कुणाचा गट तर त्यानं काय केला नाही. आणि Ajit Patil, काशीनाथ शेवते किंवा ज्ञानेश्वर सलगर हे त्याच्यासाठी नाहीत करत, त्यांना मी सांगतोय ही करा ही करा, तेव्हा ते बिचारे करतात. तुम्हाला आता कर्मधर्म योगानं महाराष्ट्राचं ऑफिस अजित पाटलांनी फार चांगलं केलं आहे. त्या ऑफिसचा
साधे भोळे दिसतो परी गुण आमच्या ठाई कोटी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.